Murtijapur तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक दिवसातून ये जा करणाऱ्या लाईनच्या लपंडावाला वैतागले असून बिलात मात्र कुठलीही कमी होत नसून शेतीपंपाचा विद्युत पुरवठा सुरळीत करून उच्च दाबाची आठ तास लाईन देण्यात यावी, तसेच कोणत्याही प्रकारचे भारनियमन करण्यात येऊ नये, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर तीव्र आंदोलन करून महावितरणाच्या कुरुम सब स्टेशन कार्यालयाला टाळे लावण्याचा इशारा देण्यात आला असून भारतीय किसान संघ प्रांत विदर्भ व कुरुमच्या शेतकऱ्यांनी शाखा अभियंता यांना एकतीस ऑगस्ट रोजी निवेदन सादर केले आहे. शेती ही शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन आहे. दिवसभरात लाईनने जर ये जा केल्यामुळे त्याच्या उदरनिर्वाहाच्या कामी अडचण निर्माण होते. इतकेच नव्हे तर आता हल्ली परिस्थितीत पावसाने गेल्या एक महिन्यापासून दांडी मारली आहे. यासाठी शेतकऱ्यांनी पिकांना पाणी देणे आवश्यक असून पुढे त्याला जगण्यासाठी पाण्याची नितांत गरज आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय उपलब्ध आहे असे शेतकरी आपल्या पिकांना पाणी देतात, त्यासाठी सुद्धा त्यांना लाईनची आवश्यकता असते. परंतु हा लपंडाव चालू असल्याने पुरेसं पाणी देणं शक्य होत नाही. त्यामुळे शेतकरी सुद्धा मधात अडकून पडला आहे. निसर्गाने साथ दिली नाही आणि दुसरीकडे उपलब्ध आहे त्या परिस्थितीत लाईनच्या लपंडावामुळे पाणी देणे शक्य होत नाही. यासाठी त्यांच्या पुढे मोठा प्रश्न उभा ठाकला आहे. यावर महावितरण विभागाने ठोस अशा उपाययोजना करून सर्वांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरीत आहे. कुरुम मंडळातील सोयाबीन, कपाशी, तूर, पपई व केळी इत्यादी पिके सुकत आहे. महावितरणाच्या हलगर्जीपणाने शेतीपंपावर भारनियमन करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काही रोहित्र बंद पडलेली आहे तर काही ठिकाणी खांब पडलेले आहे. लाईनमन बिघाड दुरुस्ती करण्यास गावात हजर नसतात. या समस्यांचे निराकरण करण्यात यावे, अन्यथा महावितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, तसेच राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. सदरच्या आंदोलनाची पूर्ण जबाबदारी महावितरणावर राहील असे निवेदनात म्हटले आहे.
पासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत एक महिना झाला उलटून पाऊस साधा थेंबही पडला नाही आणि आमची पिकं पूर्णतः करपलेले आहे. सोयाबीन, कापूस, तूर, पपई, केळी इत्यादी पिकं पूर्ण करपून गेलेली आहे. आता आम्हाला महावितरण लाईन सुरळीत देत नाही आहे. एजी पंपावर दोन दोन तीन तीन तास भर भरनियम घेते. आठ तासाचा टाईम असतानाही आम्हाला फक्त दोन तीन तास लाईन देते आणि तेही घडीघडी ट्रिपिंग होते आणि व्यवस्थितपणे कामही करत नाही. विद्युत रोहित्रे बंद आहे, पोलं पडलेले आहे, पोलाचं झॅम्पर तुटलं तर कोणी लाईनमन हजर राहत नाही. इथं लाईनमनच नाही आहे, काम करण्यासाठी हजरही नाही आहे आणि फॉल्ट जर झाला तर दिवसभर लाईन बंद राहते, फॉल्ट काढण्यासाठी कर्मचारी नाही आहे. जर आता महावितरणनं दोन दिवसात हे पूर्णतः व्यवस्थित न केल्यास आम्ही सर्व सर्व शेतकरी एजी पंपावाले या हायवे नॅशनल हायवेला रस्ता रोको आंदोलन करू व इथं महावितरणच्या कार्यालयाला कुलूप ठोकू. या पॉवर स्टेशनला सर्व जबाबदारी महावितरणची राहील. ही भारतीय किसान संघ विदर्भ प्रांततर्फे महावितरणला कळकळीचा इशारा आहे. महावितरणनं आम्हाला न्याय द्यावा. आमचा जीव धोक्यात टाकून आम्ही शेती करत आहोत. आज आमची पिर पूर शोकलेला आहे, आमचा जीवा उदार झालेला आहे. आता महाविरण महावितरणने आम्हाला सहकार्य करावं.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.